नेहरुंनंतर Narendra Modi हे रविवारी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधीची जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला. रविवारी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत. पंडित जवाहरलाल Nehru यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीच हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. रविवारी संध्याकाळी 6 वाजता शपथविधी सोहळा होणार आहे. राष्ट्रपती भवनामध्ये या शपथविधी सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत. आतापर्यंत फक्त पंडित जवाहरलाल Nehru हेच केवळ 3 वेळा पंतप्रधान झाले होते आणि आता नरेंद्र मोदीच हे दुसरे आहेत की जे तिसऱ्या वेळेला पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नावावर आणखीन एक विक्रम नोंदवण्यात आलेला आहे. अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देशाचे पहिले नेमलेले पंतप्रधान 1947 ते 1952 दरम्यान पंडित जवाहरलाल Nehru पदावर होते. देशात 1952 ला पहिल्यांदा निवडणूक झाली. यामध्ये विरोधक नसल्याने काँग्रेस निवडून आली आणि Nehru पंतप्रधान झाले. तीनदा निवडून येत नेहरूंचा पंतप्रधान पदावर कार्यकाळ 16 वर्ष 286 दिवसांचा राहिला. हा कोणत्याही भारतीय पंतप्रधानांचा सर्वाधिक काळ आहे. नेहरूंनंतर मोदींच्या नावावर तिसऱ्यांदा निवडून येत पंतप्रधान बनण्याचा विक्रम आहे. पहिल्यांदा 2014 या वर्षी पंतप्रधान पदाची शपथ घेऊन आजवर पदावर कायम राहिलेले हे दुसरे पंतप्रधान आहेत. मुख्यमंत्री आणि पंतप्रधान या पदांवर एकत्रितरित्या सर्वाधिक काळ राहिलेले भारतातले एकमेव राजकारणी म्हणून Narendra Modi परिचित आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून 7 ऑक्टोबर 2001 ते 22 मे 2014 आणि त्यानंतर आजतागायत पंतप्रधान पदावर आहेत. सुमारे 23 वर्ष सर्वोच्च पदांवर असणारे देशाचे एकमेव राजकारणी पंतप्रधान Narendra Modi.
ये पवित्र जगह जहां हमारे संविधान का निर्माण हुआ, वो संविधान सदन के अंदर हम जो लोग फैसला करने जा रहे हैं, वो आजाद भारत के इतिहास का एक ऐतिहासिक फैसला है कि 60 साल के बाद तीसरी बार कोई व्यक्ति लगातार प्रधानमंत्री बनने जा रहा है, वो हमारे नेता Narendra Modi.